जुलै 2024 रोजी रात्रीच्या वेळेला कोनगाव पोलीस स्टेशन अंतर्गत एक मोबाईल शॉपमध्ये घरफोडी चोरी झाली होती. आरोपीने शॉपच्या मागील भिंत तोडून प्रवेश केला होता आणि त्यामधून 29 मोबाईल वेगवेगळ्या कंपनीचे हे चोरी केले होते. याची किंमत साधारण 8,13,000 अशी किंमतीचा ऐवज त्यांनी लंपास केला होता. माननीय अप्पर पोलीस आयुक्त साहेब, DCP साहेब, ACP साहेब यांनी आम्हाला या गुन्ह्याच्या तपासासंदर्भात मार्गदर्शन केले. त्यानुसार आम्ही API Chumble, ते माझे शेजारीच बसलेले आहेत, आणि त्यांचा आमचा डिटेक्शनचा स्टाफ असं आम्ही कोनगावचं पथक एक तयार केलं. पथकाने सुमारे 150 CCTV footage कॅमेरे चेक केले. त्यामध्ये आरोपी निष्पन्न झाले. एका आरोपीला पनवेलमधून ताब्यात घेतलं आणि 3 आरोपींना इंदापूरमधून ताब्यात घेतलं. एका आरोपीने त्याच्या बहिणीकडे सानपाडा येथे हे सगळं चोरी केलेले मोबाईल त्या दिवशी रात्री ठेवले होते, ते पण आम्ही हस्तगत केलेले आहे. आरोपी मूळचे झारखंडचे राहणारे आहेत आणि कल्याण, ठाणे, नवी मुंबई या परिसरामध्ये सीझनल फ्रूट जसं सीताफळ, आंबे, डाळिंब हे असं ते सप्लाय करतात. त्यावेळेला त्यांनी थोडी रेकी केली होती आणि हे दुकान घरफोडी केली होती. या आरोप ते 3 आरोपी आहेत, त्यांच्यावरती जुने गुन्हे रेकॉर्ड आहेत आणि ह्यांनी या प्रकारचे अजून काही गुन्हे केलेत का या दृष्टिकोनात आपण तपास चालू आहे. पोलीस कस्टडीमध्ये आरोपी आहेत.